चे लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून शहाजी अरविंदराव नळगे यांनी आज 2 जानेवारी 2026 रोजी पदभार स्वीकारलेला आहे. Hindvi Banaच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील कार्यास शुभेच्छा. शाहूभाऊ, आपण आपल्या कुटुंबामध्ये तिसरे नगराध्यक्ष आहात. या शहरांच्या फार मोठ्या अपेक्षा आपल्या कुटुंबावर केंद्रित आहेत. आपण तरुण आहात, तर तरुणाकडून तर या शहराच्या फारच अपेक्षा राहतील. तर आपण कुठल्या कामाला आपल्या या 5 वर्षाच्या काळामध्ये प्राधान्य देणार आहात?
सर्वप्रथम मी कंधार शहरातील सर्व नागरिकांचे मी आभार व्यक्त करतो, त्यांनी मला या पदावर बसवलं. त्यानंतर आमच्यासोबत जे काही आमच्यासोबत आलेले नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील, सर्वांचे मी आभार मानतो. त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे इथपर्यंत मी येऊ शकलो. आमचे वडील याच्या आधी अध्यक्ष होते, आई अध्यक्ष होती. त्यांनी त्यांच्या परीनं जेवढं शक्य होईल तेवढं चांगलं काम आपल्या कंधार नगरीमध्ये केलेलं आहे आणि त्यांचीच परंपरा मी पुढे चालवणार आहे. सगळ्यात प्रथम मी शहरामध्ये पाणी पुरवठा, स्वच्छता आणि पथदिवे याच्यासाठी थोडीशी मी जरा प्रायोरिटी देणार आहे. आपल्या शहरातील बऱ्याच भागामध्ये अजूनसुद्धा फिल्टरचं पाणी मिळत नाही, तर त्या भागामध्ये पाण्याची सोय व्हावं, फिल्टरच्या पाण्याची सोय व्हावं, याकरता मी प्रथम प्राधान्य देणार आहे.
शहरामध्ये शहराच्या सभोवताली भरपूर पाणी आहे. आपली लिंबोटी इथून पाणी पुरवठा योजना आहे, परंतु नेहमी काही अनेक कारणामुळे ती नेहमी बंद पडते. त्याच्यामुळे शहरामध्ये पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण होतो. तर ज्यावेळेस लिंबोटीची पाणी पुरवठा योजना बंद होते, यापूर्वी जी आपली पर्यायी पाणी व्यवस्था जी चालू होती त्यावर एक आपण 10 ते 15 लाख रुपयाचा जर समजा खर्च केला तर शहराला पाणी टंचाईमधून आपण मुक्त करू शकता. तर यासाठी काय प्राधान्यानं आपण याकडे लक्ष देणार का?
बरोबर आहे. आपल्या कंधारला सुरुवातीला इथून कंधारमधूनच पाणी पुरवठा होत होता आणि लिंबोटीपासून सुरू झाल्यापासून इथला पाणी पुरवठा बंद केलेला आहे. तर पुढच्या काळामध्ये आपण पर्याय व्यवस्था म्हणून आपल्या कंधार शहरातून जे आपण पाणी लिफ्ट करत होतो ते पण चालू ठेवतो आपण, जेणेकरून कुठे काही प्रॉब्लेम झाला लिंबोटीला तर आपल्याला ताबडतोब इथली पाणी घेता येईल आपल्या कंधार शहरामधलं. त्या हिशोबाने आपण 100% प्रयत्न करू.
घनकचरा व्यवस्थापन आपल्या इथं कार्यरत आहे, परंतु घंटा गाडी आहे, स्वच्छतेच्या विभागाकडे जे काही म्हणजे मनुष्यबळ आहे ते अपुरं आहे. मग हे मनुष्यबळ ऍक्टिव्ह करण्यासाठी, त्यांचा नियमित वेतन देण्यासाठी आपण कसे प्रयत्न करणार?
आता ते शासन तर या कामासाठी निधी उपलब्ध करून देतात हमेशा. आता सध्या किती निधी आहे अजून मी माहिती घेतलेली नाही, तरी पण एक टेंडर प्रोसेसनुसार दरवर्षी आपण टेंडर काढतो साफसफाईचं, त्या हिशोबाने निधी जसा उपलब्ध होईल त्या हिशोबाने टेंडर निघते आणि जेवढे माणसं अवेलेबल आहेत आपल्याकडं तेवढ्या माणसांना का होईना पण तो शहरामध्ये स्वच्छता कशी राहील आपण याची काळजी घेऊ.
शहरामध्ये अनेक भागामध्ये रस्ते नाही. उदाहरण सांगायचं म्हणजे 2-3 नगराचा म्हणजे रस्त्याचा प्रश्न हा गंभीर आहे. तर तिथं ज्या काही तांत्रिक अडचणी आहेत त्या तांत्रिक अडचणी आपल्याला आधी पहिल्यांदा दूर करावं लागेल. दुसरा प्रश्न आहे व्यापारी संकुलाचा. कायमस्वरूपी व्यापाऱ्यांना व्यापाऱ्यासाठी जागा आणि मजबूत बांधकाम मिळणं अपेक्षित आहे, तर यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो व्यापारी संकुलन सुद्धा आहे शहरामधला. मागच्या 10 वर्षापासून हा विषय प्रलंबित राहिलेला आहे. मागच्या काळात आमच्या आईच्या काळात अध्यक्ष असताना आपण व्यापारी संकुलाचं काम सुरू केलेलं आहे. काही इथल्या आपल्या शहरातल्या राजकीय अडचणीमुळं काही कामं प्रलंबित राहिलेले आहेत. भविष्यात अशा काही अडचणी येणार नाहीत आणि जे कोणी समोरचे आपल्या सोबतचे जे काही नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, सगळ्यांशी आपण चर्चा करून हे राहिलेले विषय आपण कंप्लीट करू एवढी मी खात्री देतो.
पालिकेच्या सभागृहामध्ये आपण जे विषय येणार आहेत त्याचे सगळे विषय पारित होण्यासाठी बहुमत लागतं. तर आता बहुमताची जी काही कसरत आहे ही कसरत आपल्याला पार पाडावी लागणार आहे. तर आपल्या पक्षाचे म्हणजे महाविकास आघाडीचे, वंचित बहुजन आघाडीचे, अपक्ष एवढे गोळा करून सुद्धा जर समजा बहुमत होत नसेल तर आपण विरोधी बाकावर जे नगरसेवक आहेत तर त्यांना सोबत घेऊन आपण या शहराचा विकासाचा गाडा पुढे रेटणार.
आपल्याच Hindvi Banaच्या माध्यमातून आमचे सिनियर लीडर कंधार शहरातले मागच्या 30-25 वर्षापासून राजकारण करतात, त्यांनी तुमच्या मुलाखतीत सांगितले बाबा विकासासाठी आम्ही काम पडलं तर कोणाचे पाय धरू. आमचं म्हणणं असं आहे की पाय धरायची गरज नाही, आपण हातात हात घालून आपण विकासाचं काम करू.
म्हणजे राजकीय मतभेदाला तिलांजली देऊन सर्व नगरसेवकांनी एकत्रित येऊन विकासासाठी सहकार्य करावं.
बिलकुल.
अशा पद्धतीची आपली भूमिका राहील.
बिलकुल.